नमस्कार, मी डॉक्टर विलास नामदेव राऊत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर, राशीन या गावातून, राशीनच्या वार्ड नंबर दोनमधून मी सध्या बोलत आहे. या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहीतच आहे की विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा रणसंग्राम चालू आहे आणि या रण रणसंग्रामामध्ये कर्जत जामखेडच्या विधानसभाच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये आपले माजी मंत्री आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेब व आमदार रोहितदादा पवार साहेब हे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. खरं पाहिलं तर या निवडणुकीमध्ये राम शिंदे साहेब हे दोन वेळेस विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून आले. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदामध्ये या ठिकाणी ते निवडून आले. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांचा अनपेक्षितरित्या बाहेरचे रोहितदादा पवार पवार नावाचं वलय असल्यामुळं फक्त पवार घराण्यातील एक उमेदवार म्हणून त्यांचा विजय या ठिकाणी झाला. त्यांच्याकडे लोकांनी खूप मोठ्या अपेक्षेने पाहिलं, परंतु मागील पाच वर्षामध्ये आपण पाहतच आहात की जाहिरातबाजी आणि वेगवेगळे इव्हे इव्हेंट करून आणि भूलभुलैया करून त्यांनी मतदारसंघामध्ये आपली जादू ठेवली. परंतु सरतेशेवटी जे विकास कामं करायचे असतात आणि जे नागरिकांना येथील आवश्यक असतं तो विकास मात्र त्यांच्याकडून झालेला नाही. आणि परिणामी आता दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये लोकांना राम शिंदे ज्यावेळेस राम शिंदे साहेबांनी गावभेट दौरा आयोजित केला आणि त्या गावभेट दौऱ्याच्या दरम्यान साहेबांनी त्यांनी केलेली कामे प्रत्यक्ष लोकात येऊन सांगितली. त्याच्यानंतर साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी आव्हान केलं की मी माझी कामं सांगतो, तुम्ही रोहित पवारांची कामं सांगा. परंतु आज साहेबांनी संपूर्ण मतदारसंघामध्ये कर्जत जामखेडमध्ये दौरा केला असता कोणालाही राम शिंदे साहेबांच्या कामाव्यतिरिक्त आमदार रोहितदादा पवार यांचं एकही काम व्यवस्थित सांगता आलं नाही. परिणामी जनतेमध्ये हा संदेश गेला की राम शिंदे साहेबच या भागाचं खऱ्या अर्थाने विकास करू शकतात. त्यामध्ये राम शिंदे साहेबांनी केलेली प्रामुख्याने जलयुक्त शिवार योजनेची कामं असतील, रस्त्याची कामं असतील, तसेच एम I D सीचा प्रश्न सोडवलेला असेल, माळढोक अभयारण्याचा विषय असेल, त्या ठिकाणी जी ग्रह अधिग्रहित अधिग्रहण केलेली जमीन होती त्याचं क्षेत्र राम शिंदे साहेबांनी कमी केलं. पुन्हा सिद्धटेक देऊळवाडी या ठिकाणी चारशे केवीचं वीज उपकेंद्र असेल, या हे असे प्रश्न साहेबांनी त्यांच्या माध्यमातून सोडवले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्जत जामखेडच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असणारा कुकडीच्या पाण्याचा प्रश्नही राम शिंदे साहेब यांनीच या ठिकाणी मार्गी लावला. ज्यावेळेस महाविकास आघाडीची सत्ता होती त्या सत्ता कालखंडामध्ये आमदार रोहितदादा पवार सत्ताधारी पक्षाचे आमदार असून सुद्धा मतदारसंघामध्ये कुकडीचे पाणी आणण्यासाठी अपयशी ठरले आणि त्याच्यानंतर अडीच वर्षानंतर राम शिंदे साहेबांना विधान परिषदेवर जाण्याची संधी मिळाली. राम शिंदे साहेब त्या ठिकाणी विधान परिषदेवर गेले की आठच दिवसामध्ये कुकडीचं पाणी या ठिकाणी आलं आणि तेव्हापासून कुकडीचं पाणी रेग्युलर या ठिकाणी चालू झालं. तेव्हा कुठे राम राम शिंदे साहेब आणि रोहित पवार यांचा मधील फरक जनतेला समजून आला आणि आपला तो आपलाच असतो ही भावना जनतेमध्ये निर्माण झाली. आपलाच माणूस आपले प्रश्न सोडवू शकतो. रोहित पवार फक्त लोकांचा वापर करून घेतात. टँकरने पाणी पुरवून कुठं कायमचा प्रश्न सुटत असतो का? परंतु कुकडीचं पाणी देण्याऐवजी त्यांनी टँकरने पाणी पुरवठा देण्यासाठी सुरुवात केली. त्याच्यामध्येही त्यांनी अनेक भ्रष्टाचार केला. टँकरच्या खेपा वाढवून लावल्या, ज्या ठिकाणी दिली नाही खेप त्या ठिकाणी सुद्धा दिले म्हणून दाखवलं, डबल डबल खेपा लावल्या आणि लोकांना पाणी देतो नावाच्या खाली त्यांनी त्यांचा गोरख असा काळा धंदा त्या ठिकाणी जोमाने चालू ठेवला होता. असे अनेक विविध योजना त्यांनी या ठिकाणी राबवल्या, परंतु त्या योजनेचा कायमस्वरूपी असा कसल्याही परिस्थितीमध्ये येथील नागरिकांना फायदा झाला नाही. या ठिकाणी त्यांनी बैलगाडा शर्यत असेल, कर्जत जामखेडमध्ये एकही बैलगाडा नाही आहे त्यावेळेस नव्हता. आणि दहीहंडी उत्सव कधीही कर्जत जामखेडकरांनी दहीहंडी उत्सव करण्यासाठी आमदार निवडून दिलेला नव्हता. कधीही कर्जत जामखेडकरांनी त्या ठिकाणी गोळ्या बिस्किट पॅड वाटण्यासाठी आमदार दे निवडून दिलेला नव्हता. कधीही आमदार हा मोकळ्या कंपाशी देण्यासाठी निवडून दिला नव्हता. आमदार निवडून दिलता फक्त की जे भू मोठमोठाली तरुणांना युवकांना रोजगार उपलब्ध होईल आणि त्या रोजगाराच्या माध्यमातून लोकां तरुणांना चांगल्या प्रकारे त्यांना पैसा मिळेल आणि घर प्रपंच व्यवस्थित चालेल, जेणेकरून त्यांना त्यांचे लग्न होतील, त्यांना बायका मिळतील, ह्या उद्देशाने तरुणांनी ही दोन हजार एकोणीसची निवडणूक हातामध्ये घेतली होती. परंतु त्याच्यामधील आमदार रोहितदादा पवारांनी एकही आश्वासन पुरे केले नाही. जनतेला सर्व राम शिंदे साहेबांची कामं आठवू लागली. या ठिकाणी मी माझ्या वार्ड नंबर दोनमध्ये बसलेलो आहे. माझ्या वार्ड नंबर दोनमधली तुम्हाला कामं सांगायची झाली तर जलयुक्त शिवारमधून या ठिकाणी नदी खोलीकरण आणि रुंदीकरणाच्या माध्यमातून नान्नी नदीचा पूर्ण वडा साहेबांनी त्या ठिकाणी त्या काळी उकरून सर्व मुरुम माती बाजूला काढून त्या ठिकाणी आता सर्वात जास्त पाणीसाठा उपलब्ध होतोय. नान्नी नदीवर या ठिकाणी संगम महादेवाच्या मंदिरजवळ एक बंधारा आहे. आत्ता मी ज्या ठिकाणी बसलेलो आहे तिथं राऊत सरोदे वस्ती आहे. त्या ठिकाणी सरोदे वस्तीचा या ठिकाणी बंधारा आहे. सरोदे वस्तीच्या खाली त्या ठिकाणी देवखलचा बंधारा पंच्याहत्तर लाख रुपयाचा बंधारा आहे. त्याच्या खालोखाल वाघजाईचा बंधारा आहे. त्या ठिकाणी त्या बंधाऱ्याचं खोलीकरण आणि रुंदीकरण केलं. त्या बंधाऱ्याला साहेबांनी नवीन दरवाजे दिले, त्याच्यामुळे तो बंधारा शंभर टक्के फुल भरत आहे. त्याच्या खालोखाल आमचा करमनवाडी कोल्हापुरी बंधारा आहे, त्याही बंधाऱ्याचं नदी खोलीकरण आणि रुंदीकरण साहेबांनी केलं. त्या ठिकाणी आमचा बंधारा वीस वर्षे झालं बंधारा झालता, परंतु कधीही बंधारा शंभर टक्के भरला नव्हता, कारण त्या बंधाऱ्याला दरवाजे नव्हते. बंधाऱ्याच्या दरवाज्यासाठी आम्ही सर्व शेतकरी मिळून नवीन दरवाजे विकत घेण्यासाठी गेलो. त्यावेळेस आम्हाला त्या ठिकाणी एका दरवाज्याची किंमत दहा हजार रुपये सांगितली. एवढे मोठे पैसे जमवणार कुठून, म्हणून आम्ही तो निर्णय रद्द केला. आणि त्यावेळेस साहेब जलसंधारण मंत्री होते. त्यावेळेस आम्ही मी स्वतः मिरजगावला जाऊन साहेबांची भेट घेतली, साहेबांना संपूर्ण हकीकत सांगितली. हकीकत सांगितल्यानंतर साहेबांनी आमचा प्रश्न समजून घेतला आणि दरवाजे देतो म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर आठ दिवसांमध्ये देता करता थोडं उशीर झाला आणि अचानक आमच्या करमनवाडी कोल्हापुरी बंधाऱ्याचं खालचं गेट तुटलं आणि संपूर्ण पाणी साठा चालला होता. मी त्या ठिकाणी तो व्हिडिओ काढून सोशल मीडियाला प्रसिद्ध केला, राम शिंदे साहेबांना टाकला. राम शिंदे साहेबांनी पुण्याहून बंधाऱ्याच्या दरवाजा दुसरीकडे गाड्या निघाल्या होत्या, परंतु माझा मी तो व्हिडिओ टाकल्याबरोबर साहेबांनी त्या बाहेर जाणाऱ्या गाड्या तात्काळ या ठिकाणी वळविल्या आणि चार बंधाऱ्याच्या दरवाजेच्या गाड्या भरून त्या ठिकाणी पाठवल्या. आणि त्याच्या माध्यमातून आम्ही राशीनच्या नान्नी नदीवर असणारे सर्व कोल्हापुरी बंधारे होते त्या ठिकाणी त्या बंधाऱ्यांना ते दरवाजे आम्ही बसवले. त्या ठिकाणी आम्ही नंतर एक महिन्याच्या नंतर साहेबांच्या हस्ते जलपूजन सुद्धा त्या बंधाऱ्याच्या पाण्याचं केलेलं होतं. त्याच्या खालोखाल आखुनीची हद्द चालू होती, आखुनीला सुद्धा साहेबांनी एक मोठा बंधारा दिला. हे झालं जलयुक्त शिवार बंधाऱ्याच्या. दुसरा विषय असा, गेल्या तीन चार वर्षापूर्वी आमच्याकडे राशीनच्या आमच्या वार्ड नंबर दोन मध्ये दोन मध्ये एक आमच्याच भगिनींचा वीज पडून त्या ठिकाणी मृत्यू झाला होता आणि त्या ठिकाणी त्यांच्या एका महिलेबरोबरच त्यांची म्हैससुद्धा दगावली होती. त्यावेळेस शिंदे साहेब मंत्री होते. खरं तर असा प्रसंग कोणावरही येऊ नये. आलेला प्रसंग हा खूप कठीण होता, अत्यंत वेदनादायी होता, मनाला अत्यंत वेदना करणारा होता. परंतु त्याही परिस्थितीमध्ये आम्ही खचलो नाही. त्यांची त्या महिलेची लहान लहान मुलं होती. खरं तर घरातील करता धरता माणूस गेल्याच्या नंतर काय आप हाल होतात हे प्रत्यक्ष वेळ ज्याच्यावर येते त्याला माहीत असतं. तरीही आम्ही त्याच्या माध्यमातून आपल्याला आता ही नैसर्गिक संकट आलं आहे आणि याच्या माध्यमातून त्या कुटुंबाला काय मदत देता येते का हे आम्ही पडताळून पाहिल्याच्या नंतर शिंदे साहेबांना कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर साहेबांनी सांगितल्या पद्धतीने आम्ही सर्व त्याचे सोपास्कार कंप्लीट केले आणि साहेबांनी त्या ठिकाणी त्या आपत्तीग्रस्तांना नैसर्गिक आपत्तीने त्यांची जी हानी झाली त्यांना आम्ही मी स्वतः पंचवीसव्या दिवशी चार सव्वा चार लाख रुपयाचा चेक साहेबांनी तयार करून दिला. दुर्दैव असं की त्यावेळेस मी स सर्व करून केलेले असून देखील मला तो चेक माझ्या हस्ते देता आला नाही. त्याचं मला काही एक हे नाही, त्या महिलेला किंवा त्या कुटुंबाला मदत मिळवून दिली ह्याचं मला भाग्य लाभलं, याचा मला खूप आनंद आहे. सांगायचं तात्पर्य असं की आपण आपला माणूस जर असेल आणि आपली जर कुठं हानी झाली असेल, आपल्याला ज्यावेळेस गरज असेल त्यावेळेस आपलाच माणूस हा आपली अडचण सोडवू शकतो. म्हणून खरं तर शिंदे साहेबांना निवडून देणं गरजेचं आहे. या ठिकाणी आत्ता मी सांगितलेली त्या घटना त्या पद्धतीप्रमाणे साहेबांनी संपूर्ण मतदारसंघामध्ये अनेक जणांना अशी मदत मिळवून दिलेली आहे. परंतु विरोधी पक्षाचे आमदार साधं दवाखान्याचं बिल कमी केलं त्याचे आकडे कोटीत घालून सांगतात की आम्ही एवढे एवढे कोटी बिल कमी केलं, तेवढे तेवढे कोटी बिल कमी केलं. मला खरं तर हा विषय सांगायचा नव्हता, परंतु विरोधी आमदारचे कार्यकर्ते विरोधी आमदारांच्या पोस्ट व्हायरल करतात की एवढ्या कोटीमध्ये ही निधी कमी केला, तेवढ्या कोटीमध्ये निधी कमी केला, आणि त्यांनी आम्हाला पण आव्हान दिलं की ह्याचं कोणी सविस्तर उत्तर देऊ शकतं का. त्यांच्यासाठी माझं हे उत्तर आहे की साहेबांनी हे मी सांगितलेले एक उदाहरण आहे, असे अनेक उदाहरण आहेत की साहेबांनी त्या ठिकाणी आमच्या सांगण्यावरून मदत मिळवून दिलेली आहे. दुसरा विषय असा, मागच्या एक दोन तीन महिन्यापूर्वी आमच्या येथील एक आमच्याच भावकीमधील राऊत कांद्याचे ट्रक घेऊन सोलापूरला चालले होते. सोलापूरला जात असताना त्यांचा मध्येच त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला. दुर्दैवाने पहाटेची चारची वेळ असल्याने त्यांना तिथं त्या ठिकाणी उपचार मिळू शकले नाहीत. त्याच्या त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी अंत झाला. परंतु दुर्दैवी अंत होऊन देखील सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबाची होणारी अवहेलना थांबली नाही. आपल्या पित्याचं मृत्यूचं कागदपत्र आणण्यासाठी तो मुलगा त्या ठिकाणी सोलापूरला गेला होता, परंतु सोलापूरच्या त्या ठिकाणच्या दवाखान्याच्या स्टाफने त्या मुलाला त्रास दिला आणि तू कुठला, आम्हाला आम्ही तुम्हाला आता तुम्हाला ते मृत्यूचं सर्टिफिकेट देऊ शकत नाही. त्या मुलाने मला त्या ठिकाणाहून फोन लावला, मी थेट साहेबांना फोन लावला, आपले सुनील काका यादव असतील त्यांना फोन लावला, तालुका अध्यक्ष शेखर खरमरे असतील यांना फोन लावला आणि एवढं सर्व केल्याच्या नंतर साहेबांना आम्ही त्या ठिकाणचा त्या दवाखान्याचा नंबर दिला. साहेबांनी त्या ठिकाणी त्या आपल्या मतदारसंघातील पोरं त्या ठिकाणी नागरिक गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना गरज आहे आपली, आणि साहेबांनी फोन लावला. विशेष म्हणजे त्या मुलाने गेल्या पंधरा दिवसापूर्वीच आमदार रोहितदादा पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादीचा गमछा गळ्यात टाकला होता. मग हा राष्ट्रवादीचा गमछा कशासाठी गळ्यात टाकला होता, त्याचा उपयोग काय झाला? जरी साहेबांनी त्या मुलाने त्या राष्ट्रवादीचा गमछा गळ्यात टाकला असला तरी साहेबांनी त्या ठिकाणी त्याला ती मदत केली आणि ज्यावेळेस साहेबांचा फोन गेला त्यावेळेस त्या स्टाफने लगेचच्या लगेच त्यांना तो मृत्यूचा दाखला देण्यासाठी त्या ठिकाणी विनंती केली आणि तो मृत्यूचा दाखला मिळाला. परिणामी त्यांना ते जे प्रकरण गोपीनाथ मुंडे अपघाती योजना विमा योजनेसाठी प्रकरण दाखल करायचं होते त्याची मुदत संपत आली. जर त्याला विलंब लागला असता तर ते दोन लाख रुपये मिळण्यापासून ते कुटुंब वंचित राहिलं असतं. आणि हा झाला एक दुसरा किस्सा. अशा अनेक साहेबांनी मदती केलेल्या आहेत. मग माझे मतदारसंघातील नागरिकांना एक विनंती, तुम्ही आम्हाला आमची तुमची हक्काने कामं करतो. कोणामुळं कामं करतो तर फक्त शिंदे साहेबांमुळं कामं करतो. म्हणून आपल्याला येत्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांनाच आपल्याला या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. कारण या वार्डामध्ये झालेली कामं मी आत्ता काही कामं सांगितली, परंतु अशी अनेक कामं आहेत की ते जास्त लक्षात येत नाही. मी काही कामांची या ठिकाणी नोट करून घेतलेले आहेत. तर त्या माध्यमातून मी सांगतो की आमच्या वार्ड नंबर दोनमध्ये जे काही किंवा राशीनमध्ये जे काही कामं झालेले आहेत त्याचं थोडक्यामध्ये या ठिकाणी उल्लेख उल्लेख करतो. या ठिकाणी राशीनचे ग्रामीण रुग्णालय आहे, त्या ठिकाणी रुग्णालयाला इमारत नव्हती. शिंदे साहेबांना आम्ही त्यावेळेस मागणी केली आणि साहेबांनी सहा कोटी रुपयाचा निधी देऊन त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाची इमारत उभी केली. दोन हजार एकोणीसमध्येच विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्व अगोदर साहेबांनी राशीनला पाणी पुरवठा योजना नव्हती आणि मी ज्या ठिकाणी राशीनच्या वार्ड नंबर दोनमधून आता बोलत आहे त्या ठिकाणी कसल्याही पद्धतीने पाण्याची व्यवस्था नव्हती. आम्ही राशीनला आमसभा चालू असताना मी स्वतः त्या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला आणि दखल घेऊन त्यावेळी राजेंद्र भैया देशमुख भारतीय जनता पार्टी मध्ये होते, त्यांनी सुद्धा हा मुद्दा उचलून धरला आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून तो मुद्दा तो प्रश्न मार्गी लावला. आणि आता गेल्या पाच वर्षामध्ये झालेल्या आमदारांना त्याचं काम साधं पूर्ण सुद्धा करता आलं नाही. ही शोकांतिका आहे, ही दुर्दैव आहे. त्याच्यामुळं ह्या आमदारांना ठेवण्याचं या ठिकाणी उपयोग सुद्धा नाही. दुसरा विषय असा की आता मी बसलेलो आहे त्या ठिकाणाहून पाठीमागे सिद्धटेक आणि करमाळा रोड आहे, तो राशीनवरून जातो आणि तो पूर्णपणे साहेबांच्या माध्यमातून कॉन्क्रिटीकरणाचा झालेला आहे. खेड राशीन कर्जत अमरापूर रोड हा सुद्धा पूर्णपणे रोड झालेला आहे. त्याच्यामुळे या ठिकाणची दळणवळणाची सुविधा सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी झालेली आहे. दुसरा महत्त्वाचा विषय, राशीनमध्ये आता ब तीर्थक्षेत्र वर्ग दर्जा असणारं राशीनचं एम I Jagdamba देवीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी साहेबांनी त्या ठिकाणी तो दर्जा मिळवून दिलेला आहे. साहेब निवडून आल्याच्या नंतर त्याच्यात सुद्धा सुधारणा होऊन अतीर्थक्षेत्र वर्ग दर्जा करणार आहेत, तशी मागणी सुद्धा आम्ही त्यांना करणार आहेत. परंतु तरी पण साहेबांनी त्या ठिकाणी भक्त निवाससाठी दोन कोटी रुपयाचा निधी साहेबांनी दिलेला आहे आणि त्या ठिकाणी ते भक्त निवास, भव्य असं भक्त निवास साकारलेलं आहे. मंदिरासमोरचं जे काही पेव्हिंग ब्लॉक आहे ते सुद्धा साहेबांच्या निधीतूनच त्या ठिकाणी झालेलं आहेत. आमच्या राशींच्या परिसरामध्ये स दोन नंबर वार्डमध्ये साधारण तीन ते चार अंगणवाडी आहेत. त्या ठिकाणच्या दोन अंगणवाडींवर एक ठिकाणी आमच्या राऊत वस्तीवर अंगणवाडीची इमारत पूर्ण झाली, ती पण साहेबांच्या माध्यमातूनच मी पाठपुरावा केला आणि त्यानंतर ती अंगणवाडी पूर्ण झाली. आता दुसरी सायकर वस्ती, माऊली सायकरची वस्ती, त्या ठिकाणी आता मागच्याच एक दीड महिन्यापूर्वी अंगणवाडीला त्या ठिकाणी निधी मंजूर झालेला आहे. इलेक्शन संपताच ते अंगणवाडीचं कामकाज पण चालू होईल. दुसरा विषय असा की जिल्हा परिषद शाळेची इमारतसुद्धा राशींच्या वार्ड नंबर माऊली सायकरच्या वस्तीवरच त्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेची इमारत पण साहेबांच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. पण आणि दुसरा विषय की ढगेवाडी सावताडी रस्ता, परत काळे काळेवाडी रस्ता, झिराप वस्ती, देशमुखवाडी, कानगुडवाडी या ठिकाणी सुद्धा साहेबांनी रस्ते दिलेत. आत्ता मी ज्या ठिकाणी बसलेलो आहे त्या ठिकाणी इथं जांभळकर वस्ती आहे. जांभळकर वस्तीला सुद्धा चाळीस लाख रुपयाचा निधी त्या रोडवर टाकलेला आहे. पहिला विखे पाटलांच्या माध्यमातून तीस लाख रुपयाचा निधी आणि नंतर साहेबांनी दहा लाख रुपयाचा निधी. खरं तर आत्ता मागच्या पंधरा तीन आठवड्यापूर्वी आम्ही इलेक्शनच्या अगोदर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून तो रस्ता कंप्लीट होणार होता, काम चालू होणार होतं. त्या ठिकाणी ते अधिकारी पण आलते, आम्हाला फक्त पाठीमागच्या कडच्या लोकांचे ना हरकत प्रमाणपत्र मागत होते. परंतु या ठिकाणी जर सगळे लोक एकत्र आले असते आणि ना हरकत प्रमाणपत्र दिलं असतं तर आत्ता ते रस्त्याचं काम चालू झालं असतं आणि राशीन प्रभाग क्रमांक दोन साठी पक्का रस्ता या ठिकाणी झाला असता. हा रस्ता सिद्धटेक भांबोरा रोडपासून ते जांभळकर वस्ती, अर्जुन राऊत वस्तीपासून मोडळे मोहिते वस्तीपासून वाघजाई मंदिरापर्यंत तो रस्ता मिळाला असता. पुढं त्याचंच आम्हाला हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर चौकीच्या लिंबापासून तांबे दानावली वस्ती, आमची राऊत वस्ती, असा रस्ता त्या रस्त्याला मिळवायचा होता आणि तो रस्ता ती दोन्ही कामं व्यवस्थितरित्या पूर्ण होऊन राशींच्या दोन नंबर वार्डचा रस्त्याचा प्रश्न मिटला असता. तरीसुद्धा आम्ही इलेक्शन झाल्याच्या नंतर तो प्रयत्न करणार आहे आणि सर्व लोकांच्या संमत्या घेऊन तो रस्ता पूर्ण करून पुन्हा चौकीचा लिंब ते वाघजाई मंदिरापर्यंतचा रस्ता आम्ही पूर्ण करणार आहोत. या ठिकाणी सांगण्यासाठी भरपूर आहे. तर आपल्या राशींच्या शेजारी करपडी गाव आहे, त्या ठिकाणी सुद्धा साहेबांनी दीड कोटी रुपयाचं तळ त्या ठिकाणी साहेबांनी मंजूर करून दिलेलं आहे. तर आपल्या परिसरामध्ये काही चिलवडी गाव आहे, चिलवडी गावामध्ये सुद्धा साहेबांनी कोट्यावधीचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मागच्या आपल्या दोन तीन वर्षापूर्वी जनावरांमध्ये लंपीच्या आजाराने खूप हैराण केलं होतं. त्यावेळेस साहेबांना ह्या घटनेची माहिती दिली साहेबांनी आणि विखे पाटील साहेबांनी यांनी आपल्याकडे तत्कालीन जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले साहेब यांची इथं स्वतः राशीनच्या ग्रामपंचायत ऑफिसला मीटिंग घेऊन राशीन परिसरामध्ये जो लंपी आजाराचा उद्रेक झालेला होता त्या लंपी आजाराच्या उपचार आणि मृत जनावरांसाठी मदत ह्या हा विषय सुद्धा शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण मार्गी लावला. मृत जनावरांसाठी राज्य शासनाकडून तीस हजार, जिल्हा परिषदकडून दहा हजार असे प्रति जनावरांचे चाळीस हजार रुपये मिळवून दिलेले आहेत. आणि हे आमदार रोहितदादा पवारांचे कार्यकर्ते आमदार रोहितदादा पवार असन त्यांनी लसीकरण जरूर दिलं, परंतु ते लसीकरण दिलं फक्त इव्हेंट करण्यापुरतं लसीकरण दिलं. माझं त्यांच्या कार्यकर्त्यांना मी आव्हान सुद्धा दिलं की तुम्ही कुठे कुठं लसीकरण करून दिलं, ज्या ठिकाणी चार दोन ठिकाणी आता एवढा मोठा मतदारसंघ आहे आणि कुठं कोरेगावला लसीकरण केलं, कुठं राशीनला थोडक्या ठिकाणी, एवढ्यावर प्रश्न मिटत नाही. तर संपूर्ण तालुक्यामध्ये तुम्ही किती ठिकाणी व्यवस्थितरित्या लसीकरण केलं ह्याचा रिपोर्ट ते देऊ शकलं नाहीत. लसीकरणामध्ये सुद्धा मी त्यावेळेस स्थानिक डॉक्टरांच्या माध्यमातून लसीकरण करण्यासाठी विनंती केली, त्यांना वीस वीस रुपये प्रति याचे इंजेक्शन प्रमाणे द्या म्हणलं, परंतु त्या ठिकाणी त्यांनी स्थानिक भूमिपुत्र असणाऱ्या डॉक्टरांना डावललं. उलट ज्यावेळेस लंपीची महामारी होती त्यावेळेस शिंदे साहेबांना फोन केला असता शिंदे साहेबांनी आम्हाला मला स्वतः येथील डॉक्टरांची एक लिस्ट करून द्या, तुम्ही त्या ठिकाणी उपचार करा, तुमच्या मानधनाची मी व्यवस्था करतो, अशा पद्धतीचं शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं. सांगायचं तात्पर्य की खरं तुम्हाला सांगतो, आपला तो आपलाच असतो आणि आपल्या मातीतील माणसाची जाण ही आपल्याच माणसाला असते, याचा सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी प्रत्यय आलेला आहे. खरं तर आणखीन असे आणखीन खूप काही विषय सांगण्यासारखे आहेत. याच्यामध्ये आपण कुकडीचा जर विषय काढला तर कुकडीची सुद्धा ते सुधारित प्रशासकीय मान्यता जी की एकोणचाळीस हजार कोटी रुपयाची, आमच्या वार्ड नंबर दोन मधला हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी कुकडीचे पैसे शिंदे साहेबांच्याच माध्यमातून मिळालेले आहेत. कुकडीच्या अस्तरीकरणाचे सुद्धा काम या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. तर मी आजच्या या यूट्यूबच्या चर्चासत्राच्या माध्यमातून आपल्या सर्वांना एक प्रामुख्याने विनंती करेन, तुम्ही आम्हाला जरूर काम सांगता सांगा, आम्ही तुमचं काम ऐकू, परंतु आम्ही ही पण विनंती करतो आम्ही की शिंदे साहेबांच्या माध्यमातूनच हे कामं करतो. तुम्ही आम्हाला काम सांगता म्हणजे शिंदे साहेबांना काम सांगता आणि शिंदे साहेब आपलं काम करतात हे मी आत्ताच्या आपल्या याच्यावरून सांगितलं. दुसरा एक विषय असा महत्त्वाचा मुद्दा, आता आता इथं सरोदी वस्ती आहे. सरोदी वस्तीची डीपी सहा महिन्यापासून जळालेली होती. सहा महिने झाले त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले, परंतु तो विषय त्यांना मार्गी लावता आला नाही. ज्यावेळेस तो विषय शिंदे साहेबांकडे गेला त्यावेळेस त्या शिंदे साहेबांनी एक महिन्याच्या आतमध्ये त्यांना त्या ठिकाणी डीपी बसवून दिली. आता ती डीपी त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या चालू आहे. माझे पुन्हा एकदा सर्व या ठिकाणच्या ग्रामस्थांना, राशीनच्या वार्ड नंबर दोन मधल्या सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण येत्या विधानसभेच्या निवडणुकीला अनुक्रमांक दोन च चिन्ह कमळ, रामशंकर शिंदे यांना कमळ या चिन्हावर बटन दाबून आपण राम शिंदे साहेबांना भरघोस आणि प्रचंड मताधिक्याने विजय करा, एवढीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.